सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
रस्त्याच्या अर्धवट कामांचा वाहन चालकांना फटका बसत आहे. गाडी रस्त्याच्या खाली उतरल्याने गाडीचे देखील मोठे नुकसान होत आहे. काही दिवसांपासून जामनेर शहरात भुसावळ रोडहून संभाजीनगरकडे जाण्यासाठी मेन रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भरपूर नाहक त्रास सहन करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. रस्त्याचे काम हे संथ गतीने चालू असल्याचं निदर्शनास आलंय. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.